नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी तालुक्यात आचारसंहिता भंग चा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आरोप, निवडणूक प्रशासनाकडून दुर्लक्ष, कारवाईची मागणी. आज संपूर्ण भारतामध्ये लोकसभेचे रणसिंग फुंकले असून निवडणुका सुरळीत होण्याचे उद्देशाने आचारसंहिता निर्माण केलेली आहे. परंतु याच आचारसंहितेचा कुठेतरी भंग होताना भिवंडी तालुक्यात आपल्याला दिसत असून विकास कामासंदर्भात काही बॅनरबाजी केलेली आहे. यासंदर्भात आचारसंहिता भंग होऊ न देणे हे त्या त्या राजकीय पक्षाचे काम असून यावर निगराणी करण्याचे काम निवडणूक अधिकाऱ्याचे आहे. परंतु काही ठिकाणी त्याचे पालन होताना दिसत नसून बुद्ध बाळासाहेब ठाकरे गटातील विधानसभा गटप्रमुख दयानंद घरत यांनी संबंधित भरारी पथकाचे प्रमुख श्री अंधेरे अधिकाऱ्याकडे फोनद्वारे तसेच व्हिडिओ, फोटो पाठवून तक्रार केलेली असून संबंधित पथकाकडून सध्या तरी कोणती कारवाई होताना दिसत नाही. तरीसुद्धा या घटनेची दखल घेऊन गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट करीत आहे. पाहूया निवडणूक अधिकारी यावर काय भूमिका घेतात ते येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर शिवाजी राऊत, भिवंडी, सिनियर रिपोर्टरची रिपोर्ट.
नमस्कार, मी दयानंद तुकाराम घरत, युवासेना उपविधानसभा समन्वयक, भिवंडी ग्रामीण विधानसभा. लोकसभेच्या निवडणूक जाहीर झाल्यानंतर सर्व पक्षांनी आचारसंहितेचं पालन करावं अशी सर्वांची अपेक्षा असते. आज आमच्या या भिवंडी ग्रामीण लोकसभा मतदारसंघांमध्ये बोंडूल ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये शिरगाव फाटा येथे स्थानिक आमदार यांच्या निधीतनं बसस्टॉप उभारण्यात आलेला आहे. या बसस्टॉपवर इथले स्थानिक आमदार किंवा इथले नेते त्या पक्षाचे असतील त्यांचे फोटो त्याच्यावर आहेत. ते त्याच्यावर आवरण घालणं या आचारसंहितेमध्ये गरजेचं असताना तसं काही ते झालेलं नाही. आम्ही त्या संदर्भात निवडणूक अधिकाऱ्यांना फोन केला पण ते फोन उचलत नाही. व्हॉट्सअपला मी त्यांना आजच्या डेटचा फोटो पाठवलेले आहेत, व्हिडिओ पाठवलेले आहेत. त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी फोन उचललेला नाही. पण माझी त्यांच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की ते त्यांनी संबंधितांवर किंवा ज्यांनी आचारसंहितेचा भंग केला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, ही मी युवासेना उपविधानसभा समन्वयक या नात्याने आज मागणी करतो आहे आणि लवकरात लवकर त्यांनी याचं उत्तर आम्हाला द्यावं. धन्यवाद.